मित्रांनो, Shalini Bhakti Sagar तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुमच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई हवनचा व्हिडिओ दाखवा. तर आपल्याला हे लक्ष्मी पूजनाला हवन कसं करायचं आहे तर तुम्ही बघू शकता. हवन पात्र असेल तर ठीक, नसणार तर तुम्ही अशी प्लेट जी देवाची राहते आपण पूजा करतो ती प्लेट घेऊ शकता. खाली खाली जर माती आणि जर रेती असेल तर ती टाकावी. कापूर आणि ह्या गाईच्या शेणाचेच कंडे आहेत तर यांना असे तुम्ही लावून हवन प्रज्वलित करू शकता. तर आता आपण याच्यामध्ये काय काय टाकणार आहोत तर ते तुम्ही बघा. हवन पात्रामध्ये ज्या हवनमध्ये आपल्याला महालक्ष्मीसाठी प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा हवन करायचा आहे. तुम्ही जर हे सोळा मणी महालक्ष्मीची सेवा केली असेल तर महालक्ष्मीचे हे कमलगट्ट्याचे मणी सोळा राहतात आपले, दररोजचे दोन दोन घ्यायचे. नंतर आपण ही साखर या हवनच्या याच्यात आपल्याला टाकायची आहे. ही सर्व हवन सामग्री बाजारात कुठे पण भेटून जाते. साखर याच्यासाठी की लक्ष्मी आपल्यावर खूप प्रसिद्ध प्रसन्न होण्यासाठी. आणि जर आपण लवंगा टाकल्या तर आपली आर्थिक स्थिती जी आहे पैशांची अतिशय मजबूत होते. लवंग ही माता लक्ष्मीला खूप आवडते. तुपाने आपल्याला स्वाकार करायचा आहे. स्वाकार करतो त्यावेळेस आई भगवती त्यांचे मुख आ करते, म्हणजे हे आपण ज्यावेळेस स्वाहा करतो तीन बोटांनी तर त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न होते. तर आता आपण हा हवन जे आहे तर आपण यांना प्रज्वलित करून घेऊया. तर ह्या गाईच्या शेणाच्याच गाईच्या याचे कंडे आहे, तर गाईचे जर मिळाले तर अति छान, कारण की गाईच्या याच्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, म्हणून आपल्याला गाईच्या शेणाच्या जे आहेत तर हे कंडे करायचे आहे. मित्रांनो, लक्ष्मी पूजनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माता लक्ष्मी आपल्या सर्वांच्या इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी माता लक्ष्मीला प्रार्थना करते. तर दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण हवनाला सुरुवात करूया. तर अगोदर आपल्याला हवनाची पूजा करून घ्यायची आहे. हवन पात्राची आपण से पूजा करून घेऊया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. हळद कुंकू अक्षदा लावून आपण या हवन पात्राची पूजा करून घेऊया.
आता आपण या गणपतीच्या नावाने पाच आहुती टाकूया. ओम. अतिशय साधी आणि सोपी हवन पूजा कशी करायची कमी वेळेमध्ये, तर तुम्हाला ते सांगत आहे. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा स्वाहा. तर आपल्याला स्वाकार करताना ह्या तीनच बोटांचा वापर करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा स्वाहा. आता आपण हे कमलगट्ट्याचे मणी जे आहेत आपले महालक्ष्मीचे, आपण याच्यावर जाप केलेला आहे कमळगट्ट्याच्या मणीवर. तर आपण कोणता मंत्र बोलायचा, तुम्हाला जो सोपा मंत्र वाटेल तो बोलू शकता, पण नंतर शेवटी तुम्हाला स्वाहा करूनच हा मणी टाकायचा आहे. नाही तर तुम्ही ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. आता ही हवन सामग्री आपण संपूर्ण एकत्र केली आहे, तर हिची पण आपण तीन बोटांनी स्वाकार करूया. नाहीतर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र बोलू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्र बोलू शकता, गायत्री मंत्राचा वापर करू शकता, पण महालक्ष्मीच्या स्वाकार तुम्हाला ओम महालक्ष्मीच्याच मंत्राच्या जपाने करायचा आहे. ओम श्रीम नमः स्वाहा असं सुद्धा बोलू शकता. ओम श्रीम नमः स्वाहा, ओम श्रीम नमः स्वाहा. तर अशा सोळा तुम्ही आहुती स्वाकार करून माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. यानंतर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, तुम्हाला ज्या इच्छा असतील त्या मंत्रांचा तुम्ही हवनासमोर जाप करू शकता, नैवेद्य देऊ शकता. तुम्ही हवनाजवळ दूध साखरचं नैवेद्य दिलं, कापूर आरती केली तरी सुद्धा महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर अशा प्रकारे तुम्ही हा हवनाचा व्हिडिओ तुम्ही कमेंट्स केल्या होत्या तर तुमच्यापर्यंत मी पोहोचवल्या. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही असा करा, हवन करा, तरी सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जेवढी भोळी भक्ती केली तेवढी माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. तर आपल्याला अमावस्या आहे दिवाळीच्या दिवशी, तर आपल्याला त्या दिवशी हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. सर्वांना आठवण आहे ना? तर संध्याकाळी आपल्याला या नारळावर कालभैरवष्ट नाही तर श्री स्वामी समर्थ म्हणून आपल्याला हे कापूर जाळायची, म्हणजे याच्याने आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती संपूर्ण दूर होईल. तर तुम्हाला हे नारळावर कापूरचा उतारा सुद्धा करायचा आहे आणि या दरवाजावरून तुम्ही सात वेळा हे नारळ उतारू शकता. या तुम्ही कापूर सात कापूरच्या वड्या घेऊन सात घ्यायच्या आहे. कापूरच्या वड्या नारळावर सात घ्याय ठेवायच्या आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करून तुम्हाला संध्याकाळी हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. कारण की हा उपाय आपल्या घरातील सर्व दरिद्रता, नकारात्मक ऊर्जा, संपूर्ण नजरदोष तो दूर करणारा हा उपाय आहे. तर हा नारळाचा सुद्धा तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. तर असा तुम्ही हा नारळावर श्री स्वामी समर्थ जप अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, जेवढ्या वेळा तुम्हाला पाहिजे असेल तेवढ्या वेळा तुम्ही हा कापूरचा असा उपाय करू शकता. श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा.
ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालयम ओम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालयम ओम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालयम ओम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालयम ओम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. आपण गायत्री मंत्राच्या सुद्धा पाच आहुती देऊ शकता. गायत्री मंत्राच्या आहुती दिल्याने आपल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते. तर गायत्री मंत्राचा सुद्धा तुम्ही उच्चार जप करू शकता. ओम भूर्भुवस्व तत्सवितु वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा. ओम भूर्भुवस्व तत्सवितु वरेण्यं भर्गो देवस्य धीव भर्गो प्रचोदयात् स्वाहा. तर अशा तुम्ही पाच आहुत्या गायत्री मंत्राच्या देऊ शकता. ओम नारायण नमः, ओम लक्ष्मी नारायण नमः स्वाहा. ओम ह्रीं श्रीम ओम ह्रीं श्रीम कमले कमलालयम ओम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीम नमः स्वाहा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही देही दापय स्वाहा. तर तुम्ही कुबेर देवताच्या नावाच्या स्वाकार करू शकता. म्हणजे हे सर्व हवन मंत्र आपल्याला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण हे केलेलं आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दूध साखरेचं नैवेद्य द्या, कापूर वगैरे आरती करा आणि माता लक्ष्मी आपल्या घरावर खूप प्रसन्न राह राहायला पाहिजे. तर असा आशीर्वाद माता लक्ष्मीला मागा, म्हणजे माता लक्ष्मी वर्षभर आपल्या घरावर अखंड सौभाग्याची प्राप्ती राहील आणि आपल्या घरात धन धान्य सर्व काही भरलेलं राहील. तर हा अतिशय छान उपाय आणि हवन खूप छान आहे हे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्ही दूध साखरेचं नैवेद्य द्या, असं कापूराने तुम्ही का कर्पूर आरती सुद्धा करू शकता महालक्ष्मीची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. वत्से व्यापक रूपी तू स्थूल सूक्ष्मी करवीर पूर्वासुनी सुरवर मुनी माता मुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमला खारे जठरी जन्म विला दाता सहस्रवदने भूधर्ण पुरे गुणगात मातुलिंग गदा खेटक रविकिरणी जळते हाटक वाटी भूषस पाणी मनी करसना सुरंग वसना मृगनयनी शशिकर्म राजस मन्नाची जननी तारा शक्ती अग्म्य शुभचका गौरी साक्ते मलती प्रकृत निर्धारी गायत्री निजबीजानिक मागम सारी प्रकटे पद्मावती निज धर्माच्या अमृत भरिते सरिते अद्रुते वारी हे रूप चंद्रूप तंद्रूप दावी निर्धारी चतुनानाने कुशिक कर्माच्या ओढ लिहिल्या असतील माते माझ्या निजवाळी पुसून चरणाक तळ पद सुमने शाळी मुक्तेश्वर नागेश्वर क्षीरसागर मा जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिव्यागम्यं वंदे विष्णु सर्वलोकैकनाथं निवासं सीसी निवासा की जय. कोल्हापूर महालक्ष्मी माता की जय. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय माता दी कमेंट्स बॉक्समध्ये करायला विसरू नका. जय माता दी.